ताई औ जय जिजाऊ जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा माझं आणि मम्मीचं चालू होतं हरभरी डाळ नीट करायचं आणि दोन तीन दिवसापासून भरडीत होतो आम्ही. तर आज म्हणजे निसून घ्यायची आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला फक्त मम्मी आणि मीच दिसणार आहे की ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगचं कारण असं आहे की आज सकाळीच आम्ही तुम्हाला म्हणजे का आमचा सकाळचा ब्लॉग बघितलाच असेल तुम्ही. तर ताईचं आणि माझं चालू होतं काम की सकाळी आम्ही पाणी ते भरलं, स्वयंपाक ते केलं आणि स्वयंपाक ते झाल्याच्या नंतर आम्ही जेवण ते केले आणि बसलो होतो पाच एक मिनिटं. तर बसले बसले म्हणजे डबल दुसऱ्या कामाला लागलो. तर ताईचे हातपाय ते दुखत होते सकाळी आणि त्याच्यानंतर चक्कर ते यायला लागले. तर मम्मी आणि पप्पा ते गेले त्यांना दवाखान्यात घेऊन आणि आताच म्हणजे अर्धा तास झाला तेव्हा घरी आले. आणि त्याच्यानंतर लगेच हरभरी डाळ निसायला लागलो तो आणि ताईचं ताई झोपलेला आहे. आणि सकाळी सकाळी मम्मीना ताईला थोडेसे पोहे दिले ते. तर बघा डाळ निसून घ्यायची ती. तर इकडं बकऱ्या पण बांधलेल्या आहे आणि मम्मीने गायांना खायला टाक, तर मग आत्ताच गायांना खायला टाकलं मी शेंडे. तर गायांचे पण पोट भरले, आता पाणी पाजावं लागन. आणि आज आहे ना तर भरपूर आभाळ आलेलं आहे, त्याच्यामुळं आमची गडबड तीच चालू आहे की डाळ निसून घेऊ आणि थोडंसं उन्हात टाकू वाळून आणि मग घरात ठेवून देऊ. तर शंभूस यांचं चालू आहे खेळायचं. तर बघा चला मी चाललेली इथं इकडं ताईचं म्हणजे बरं एक नाही बघायला, कारण सकाळी ताईनं थोडेच पोहे खाल्ले त्याच्यामुळं आता त्यांना उठून आणि काहीतरी खायला लावी ते. शंभू काय करू राहिला करे इकडं सोनपापडी त्या खेळू राहिल्या आणि इकडं ताई झोपेले. ताई औ ताई झाली की नाही झोप?
काय झाली ना,
हा का, बरं आहे की नाही पेशंटचं?
बरं आहे बाई.
हा का, उठा ना आता काहीतरी खावं लागन.
किती?
आता मस्त एक वाजला.
हा का?
हम्म काय सांगितलं डॉक्टरना?
डॉक्टरनं काय गोळ्या दिल्या.
हा का,
हम्म.
आणि अजून?
डॉक्टरचं काय आहे, उपास धरू नका, हे नका करू, ते नका करू.
हा मम्मी पण मला तेच सांगितलं त्या मम्मीने आम्ही गेलो होतो मग डॉक्टरनी तेच सांगितलं की उपवास नाही धरायचे काही नाही. आणि कंटिन्यू जर दोन तीन दिवस जर एक उपवास आला ना त्याच्यामुळं पण होतं बरं का.
आणि ते मध्ये दोन तीन आले ना ग, त्याच्यामुळे लई हे झालं.
हा जाऊ दे आता काहीतरी जेवण बिवण करा आणि गोळ्या घ्या.
हा ना.
सकाळी पोहे खाल्ल्याच्या नंतर घेतल्या तर गोळ्या?
हा, ताव घेतल्या होत्या गोळ्या, आता दुपारचे घ्यावं लागेल ना.
रक्त चेक केलं?
हा, रक्त चेक केलं ना.
हा का?
डॉक्टर म्हणे रक्त कमी असन, मग त्याच्यामुळे रक्त ते चेक केलं.
हा का?
म्हणून टाइम लागला एवढा, नाही तर मग लवकर आलो असतो.
हा.
गण टाइम लागला ना दवाखान्यात बी, आणि गर्दी लई होती आज येड्यावानी.
अजून काय सांगितलं?
अजून काही नाही, मग गोळ्या ते दिले, एवढ्या गोळ्या घ्या म्हणे मग.
हा का? आणि सकाळी तर आपण जेव्हा कामावर होतो तेव्हा तुम्ही क्लिअर होत्या.
अग सकाळी आवरलं तर काही नाही वाटलं, पण नंतर आहे ना लय असं मुंग्यान ते यायला लागलं अं, याच्यामध्ये, आणि हातपाय नुसते गळायला लागले.
हा.
पण म्हणलं होईन क्लिअर, आणि चपात्या करीत होते, म्हणलं एका डान धुराना त्यांना झाला असं, पण ते काय नंतर लगेच जमान नाही.
हा. आणि तुम्हाला मम्मी म्हणत होते मी करते, तर मम्मीला करून नाही दिल्या.
अगं म्हणलं एवढं काही नाही, असं काही झालं नाही, हे उपासानं झालं असं एका नाही
काय? उपवासानच उपवास डायरेक्ट तिने आले आणि तिने पण उपवास धरले, एक पण ओढला नाही तुम्ही.
असं होतच नाही ना कधी.
मग काय. तर अं, बघा अं, पप्पा ते पण आलेले बाजार घेऊन आणि दीदी पण आली शाळेतून. तर अं, आज अं, शुक्रवार आता दीदी शाळा पण सुटली. शंभू काय म्हणतो दीदी तुला? बघा आत्ताच पप्पा ते आलेले बाजार घेऊन आणि मम्मी चालू होतं अं, म्हणजे भेळ आणलेली होती आणि पप्पाचा आज म्हणणं होतं की आज ओली भेळ बनवा म्हणून मम्मी तिने सगळ्यांनी खायला. तर मम्मी तेच चालू झालेलं आहे आणि दीदी आणि शंभू पण बसले तिथं ओली भेळ खाण्यासाठी. हे बघा ओली भेळाचा मसाला ते आणलेला होता आणि आता मम्मी लगेच काढून घेणार आहे. कसं पहिली मज्जा अं, मम्मी पप्पाची दलची. आम्ही पण असंच लहान होतो तेव्हा असंच बसायचो, आम्ही पण चौघ जण होतो. तर अं, दीदी संच बघून मला पण आमच्याकडचं ध्यान आलं. आम्ही म्हणजे जेव्हा माझ्या मम्मीने त्या बाजार बाजार घेऊन आल्या ती पिशवी आणायला अर्ध्या वाटत पळत जायचं. आणि तसंच अं, सोनपापडीनं शंभून पण केलं आज. अं, म्हणजे पप्पा दिसले आणि ते पण पळत गेले ते लगेच आणायला, म्हणजे आम्हाला खायला आणलं. तर बघा किती भारी बसलेले आहे आणि इकडे सोफ्यावर पप्पा बसले ते. तर पप्पाला पण दिली ओली भेळ खायला. तर या सगळेजण ओली भेळ खायला. तर आम्ही मस्तपैकी दुपारच्या वेळी ओली भेळ खातोय. या सगळेजण. चला आत्ताच ओली भेळ खाल्लेली आहे आणि आता त्याचेच भांडे, आज काय थोडेच भांडे दुपारचे जेवणाचे. तर आज काय जेवण बिवण नाही केलं, नुसती भेळ खाल्ली. आता एवढे भांडे घासून काढी ते म्हणजे मग आम्हाला डाळ निसायची आहे. बघा आत्ताच पप्पा ते आले बाजार घेऊन आणि भांडे बिंडे घासले. म्हणलं आता ह्यो जो माळ आणले का तो फ्रीज मध्ये लावा. कसं भाजी ती हिरवी हिरवी गार राहते, संध्याकाळची याला मेथीची भाजी करावं लागल.
बघू पप्पांनी काय काय आणलेलं आहे बाजारातून. काय दादा जाय ऐकले घेऊन जाय डबे. तर भाजी आणलेली शेपूची, डांगर आणलेलं आहे. आणि आज खरं म्हणजे आता पुढच्या हप्त्यापासून तर नवरात्रीचं चालू राहील, तर नवरात्रीमध्ये आणावंच लागेल डांगर. का होतं एक सौत आणलं तरी पण चालेल, कारण की मम्मीला नऊ दिवसचा उपवास असतो. आणि आता हे दोडके ते पण आणलेले, शंभू नको ते भाजीला आहे. हा भोपळं पण आणलं, कोथिंबीर बघा आज बाजार स्वस्त होता वाटतं, म्हणजे कोथिंबीर आणि ते भरपूर आणली पप्पाना. आणि माळव पण आज लई आणला. तर सगळा बाजार खाली काढून घेतलेला आहे पिशवीतून. आणि हे माळ आहे का जे एकदम व्यवस्थित फ्रीज मध्ये लावून देते. कसं माळवाचं कसं राहतं, कारण की ताजं ताजं राहतं, लोक दोन चार दिवस जातं. आणि त्याच्यानंतर तर आपल्या शेतकऱ्यांचं असं राहतं, जे तुरीच्या घुगऱ्या मूग ते लावले राहते. आणि माळव संपल्यावर एखाद दिवशी भाजीला काही नसल्यावर आपण ते पण करतो. तर आज सकाळीच भाजीला काही नव्हतं, तर आज आम्ही मेदगं केलं होतं मुगाच्या. चला आता हे बाजार लावून देते मी फ्रीज मध्ये.
शनिवार रविवार सोमवार आठ अकरा दिवशी डायरेक्ट बारा दिवशी एकादशी आठ आणि आठ सोमवार आठ मंगळवार नऊ बुधवार दहा गुरुवारचा दहा गुरुवारचा दहा बरं आले मी.
तर आता कारले उकडून घ्यायचे. आणि कसे बाजारातून आणले ताजे ताजेच कारले आम्ही उकडून ठेवतो. आणि आदल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी कारले उकडले का त्याच्या दुसऱ्या दिवशी भाजी करतो, म्हणजे कारले आपल्याकडून नाही लागत. आणि मी ना विळीनाच कारले कापिते, कारण की मम्मी संच म्हणणं आहे माझ्या हाताना कारले कडून नाही होत त्याच्यामुळं. आणि आमच्या मम्मी त्या उचटण्यांना त्यांना कापित राहत्या. चला आता मस्त असे कारले कापून घेतलेले आणि त्याच्यामध्ये मीठ भरून आणि कारले आपल्याला उकडायला टाकायचे. तर म्हणजे मम्मी संच म्हणणं आहे मी कशाला पण जर कारले कापले ना तरी पण माझ्या हातानं कारले कडू होत नाही, त्याच्यामुळे मग मी विळीनच कापते. मम्मी त्या अशा म्हणजे उचटणीनं कापित्या. आणि आमच्या आई त्या ना जे असे काठाचे ताट राहायचे का त्या ताटानं कापायच्या. असं मीठ भरून घ्यावं लागतं कारल्यामध्ये.
मीठ पण भरून घेतलं कारल्यामध्ये आणि कारले टाकलेले आता परतायला. आणि एक बघा एक लिंबू घेतलेलं आहे आणि लिंबू चिरून असं लिंबाचा रस आपल्याला कारल्यामध्ये टाकायचा आहे. म्हणजे लिंबू जर कारल्यामध्ये टाकलं ना तर कडू होत नाही कारलं. तर कारले पण आपल्याला उकडायला टाकून दिलेले आहे मी कढईत. आणि आता जी आपण डाळ निसून म्हणजे निसायची राहिलेली ती का ती डाळ निसून घ्यायची मला. आणि आपले शिवशंभून ते पण खेळत होते. तर चला आमचा छोटासा ब्लॉग कसा वाटला. तर आज ताईची पण तब्येत बरोबर नाही आहे, तर आज मी एकटीच आहे. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.